आरती ज्ञान राजा
किती भोगिली सजा तुमच्या या नावावर आम्ही मारितो
मजा. आरती ज्ञान राजा.
मिळू दिले नाही तुम्हा कधी भिक्षा कोरांना, ज्ञानेश्वरी प्रवचनावर आम्ही जगतो आलिशान. आरती ज्ञानराजा
किती भोगिली सजा तुमच्या या नावावर आम्ही मारितो मजा. आरती ज्ञान राजा.
देहांत प्रायचित घ्यायला लावले माये बापा, संत मुळे पूर्ण उरला त्यांना चौकडी तापा. आरती ज्ञानराजा
किती भोगिली सजा तुमच्या या नावावर आम्ही मारितो मजा. आरती ज्ञान राजा.
प्रायचित घ्यायला लावले माये बापा, संत मुळी पूर्ण उरला त्यांना चौकडी तापा. आरती ज्ञानराजा किती
भोगिली सजा तुमच्या या नावावर आम्ही मारितो मजा. आरती ज्ञान राजा.
ज्ञानदेव तुकाराम म्हणतात फत्ते सारे काम, मोठमोठ्या धर्मशाळा मठ बांधिले आश्रम. आरती ज्ञानराजा किती भोगिली सदा
तुमच्या या नावावर आम्ही मारितो मजा. आरती ज्ञान राजा.
संतांच्या भंगावर कीर्तनकारांचा धंदा, दान दक्षिणा जमूनी जोडती अमाप संपदा. आरती ज्ञान किती भोगिली सदा
राजा तुमच्या या नावावर आम्ही
मारितो
मारितो मजा. आरती ज्ञान राजा.
साधू संताची छळना दुष्ट निंदक चावट, आणि चौधरी चरणी लोळे खुदान भिकार तोट. आरती
ज्ञान राजा किती भोगिली सजा तुमच्या या नावावर आम्ही मारितो मजा. आरती ज्ञान राजा.
म्हणाते तुकारामा जगद्गुरु तुझा महिमा, तुझ्यासारखा झाला नाही भूतळी संत महात्मा.
आरती
तुकारामा स्वतःच्या मुलीसाठी सदेह तीन वेळा आले, मुठमाती द्यावया जगणाऱ्यासाठी येऊन गेले. आरती तुकारामा, जगद्गुरु तुझा महिमा, तुझ्यासारखा झाला नाही
भूतळी.
काय म्हणाय म्हणलं बाबा?
मला म्हणायचंच नाही, पाठ नाही ना बा.
पाठ.
तुम्ही कमी म्हणा ना आवाज.
पंचे तितके उंच काय झाली पाहिजे. पंचे दिवस देव म्याने खाल्ला, येऊन स्वर्गातून उठविले निळोबाला. आरती तुकारामा, जगद्गुरु तुझा महिमा, तुझ्यासारखा झाला नाही भूतळी संत महात्मा. आरती तुकारामा. हिंदीमध्ये तुलसीदास, मराठीत तुकाराम, दोघांनीच साधिले कवित्वाचे तत्व परम. आरती तुकारामा. तुझ्यासारखा झाला नाही कोणी आजवर कवी, आणि तेजमय गांधी संत पारखी, चौधरीदास चरण सेवी. आरती तुकारामा, जगद्गुरु.